आपली ओळख शोधताना. आयुष्य एक दीर्घ प्रवास आहे आणि त्या प्रवासात आपली खरी ओळख शोधण्याची वेळ येते. आपल्या आयुष्यात प्रत्येकाने एक वेळ अशी येते, जेव्हा आपल्याला प्रश्न पडतो, मी कोण आहे? हे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला जीवनाच्या विविध टप्प्यांवर जावे लागते. कधी त्या ओळखीचा शोध प्रेम, करिअर, आवडीनिवडी किंवा समाजातील स्थानात असतो. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपली खरी ओळख बाह्य गोष्टींवर आधारित नसते, ती आपल्या मनाच्या आत असते. एक अशी गोष्ट आहे जी सर्वांच्या आयुष्यात दिसून येते. लहानपणापासून ते मोठेपणापर्यंत आपल्यावर बाह्य दबाव असतो. कधी आपल्यावर कुटुंबाची अपेक्षा, तर कधी समाजाची. एखाद्याला डॉक्टर, इंजिनियर, वकील किंवा इतर कोणत्या प्रतिष्ठित क्षेत्रात करिअर करावं असं सांगितलं जातं. पण हे करत असताना आपली खरी ओळख गहाळ होऊ शकते. हेच घडतं सुरेश नावाच्या एक युवकाच्या आयुष्यात. सुरेश एक चांगला विद्यार्थी होता. त्याच्या कुटुंबाने त्याच्यापासून आयुष्यात मोठं काहीतरी साधण्याची अपेक्षा केली होती. त्याला इंजिनिअरिंगची डिग्री मिळवायला सांगितली, पण त्याला खूप कमी समजलं की त्याचं खरं आवडतं क्षेत्र काय आहे. त्याचं मन वेगळ्या गोष्टीत रमायचं. तो लिहिणं आणि चित्रकला शिकणं आवड होतं. पण त्याच्या कुटुंबाची अपेक्षा आणि समाजाच्या मान्यतेच्या दबावामुळे त्याने ते सोडून दिलं. त्याच्या आयुष्यात एक असा टर्निंग पॉईंट आला, जेव्हा त्याला असं वाटलं की त्याचा खरा आनंद कसा गहाळ झाला आहे. त्याने त्या स्थितीतच ठरवलं की आता मी स्वतःला शोधणार, मी कोण आहे ते जाणून घेणार. सुरेशने आपली ओळख शोधण्यासाठी एक नवीन दिशा घेतली. त्याने कलेमध्ये आपला प्रवेश केला. चित्रकला आणि लेखनाचा अभ्यास सुरू केला. सुरेशने त्याच्या आयुष्यातला एक महत्त्वाचा निर्णय घेतला, मी आता माझ्या मनाचं ऐकणार आहे आणि त्यावर चालणार आहे. सुरेशने त्याच्या कलेच्या क्षेत्रात खूप चांगली कामगिरी केली आणि स्वतःची ओळख त्याने पुनर्शोधली. या प्रवासाने त्याला शिकवलं की आपली ओळख बाहेरून मिळवलेली किंवा इतरांच्या अपेक्षेवर आधारित नसते. ती आपल्या मनाच्या अंतर्मनात, आपल्यातील इंट्युशनमध्ये दडलेली असते. आपणच ती ओळख शोधली पाहिजे. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आपली ओळख शोधताना आपल्याला अनेक गोष्टी समजतात. काही अनुभव आपल्याला अडचणीमध्ये टाकतात, काही संकट आपल्याला नव्या दिशेने विचार करायला भाग पाडतात. पण आपली खरी ओळख जर आपल्याला कळली तर जीवनात एक स्थिरता आणि शांती मिळते. आपली ओळख ही आपल्या कृतीतून, विचारांमध्ये आणि भावना व्यक्त करण्याच्या पद्धतीतून व्यक्त होते. ही बाह्य गोष्टींवर आधारित नसून आपल्या आंतरिक ताकदीवर आधारित असते. आपल्याला कधीही हे लक्षात ठेवावं लागेल की आपली ओळख आपल्यापासूनच सुरू होते. ती शोधायची असते आणि एकदा ती मिळवली की आपल्या आयुष्याचा मार्ग सुस्पष्ट होतो.